असलेल्या जे धार्मिक कार्यक्रम आहे त्या धार्मिक कार्यक्रमांच्या विषयी आपल्याला आम्ही या चॅनलच्या माध्यमातून माहिती देत असतो. आणि गावातील ग्रामस्थांच्या कडून तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा याविषयी जाणून घेणार आहोत हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज मुसमाडे यांच्या अमृतवाणीतून. पुढे.
जगद्गुरु तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा वर्ष 18वे हरिभक्त पारायण वैकुंठवासी लक्ष्मण महाराज मुसमाडे यांच्या आशीर्वादाने चालू झालेला आहे. तरी हा सप्ताह दिनांक 3 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये होणार आहे. तरी या कथेसाठी हरिभक्त पारायण नरोडेताई यांची तुकाराम महाराज संतचरित्र कथा ही 8 दिवसाच्या कालावधी होणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी, भाविकांनी या संत कथेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
धन्यवाद.
श्री क्षेत्र Tambhere.
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील श्रीराम प्रभूंच्या प्रांगणात होणारा हा सप्ताह आणि या सप्ताहाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपण पाहतात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere हा यूट्यूब चॅनल आणि आम्ही आमच्या गावातील जे वयोवृद्ध मंडळी त्यांच्या समेत आपल्याला आज ज्या धार्मिक कार्यक्रमाची माहिती दिली ती आपल्याला आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.